Chinchpokli. मला जायचं आहे लालबागला, त्याच्यासाठी मी उतरलो आता चिंचपोकळीला आणि चिंचपोकळीवरून मी जाणार लालबागला. आज मित्रांनो ना मी किती वर्ष बघतोय तर हे स्टेशन, हा प्लॅटफॉर्म जो आहे बघा ना, 1 आणि 2 नंबरचाच प्लॅटफॉर्म आहे, एकदम फ्लॅटन. आणि आता आपण आलो आहे ब्रिजवरती, हा आर्थर रोड ब्रिज आहे. तर मी तुम्हाला थोडीशी हिस्ट्री सांगतो याची, चिंचपोकळी स्टेशनची. 9 डिसेंबर 1867ला चिंचपोकळी स्टेशन अस्तित्वात आलं, म्हणजे ते बांधलं गेलं. आणि असं म्हणतात 1896च्या मुंबईच्या प्लेगच्या साथीत ह्या स्टेशनचा वापर मेडिकल कॅम्प म्हणून केला गेला. आणि हा आहे आपण बघतोय तो आर्थर रोड ब्रिज. ह्या बघा, ह्या सगळ्या जुन्या म्हाडाच्या बिल्डिंगी. हा ब्रिटिशांनी बांधलेला ब्रिज आहे, आर्थर रोड ब्रिज म्हणतात त्याला. arthur bridge 1915 साली बांधलं आहे. मला वाटतं आर्थर हाच असेल मेन त्याचा बिल्डर वगैरे किंवा ब्रिज बांधणारा. आणि ब्रिज बघा ना अजून कसा कडक आहे, सगळे ते दगड वगैरे बघा, त्यांचं बांधकामच वेगळं होतं. तर आता आपण इथून लालबागला जाणार आहोत. इथून टुवर्ड्स आपण खाली उतरलो ह्या ब्रिजवरून की श्रॉफ बिल्डिंगच्या नाक्यावर जाऊ आणि जिथे लालबागच्या राजाचं आगमन होतं. पण इथे मी एक बघितलं, मी प्रत्येक माझ्या व्हिडिओत म्हणतो की साऊथ मुंबईमध्ये आल्यानंतर ह्या दक्षिण मुंबईमध्ये एक वेगळीच वाईब्स असतात, एक वेगळाच त्याचा फील येतो, जो तुम्हाला तुम्ही उपनगरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला नाही येत. डोंबिवली, thane, कल्याण इकडे तो तुम्हाला साऊथ मुंबईमध्येच येतो. आणि लालबागचं मी काय सांगू, तर लालबागचं तुम्हाला काय सांगणार, लालबागला एक समृद्ध असा इतिहास आहे. गणेशोत्सव, लालबाग परळच्या कपड्याच्या मिल आणि कामगार गिरणी. 1900च्या दशकात असं म्हणतं 100पेक्षा जास्त मिल कापड गिरण्या इकडे होत्या. बघा ना, आता ऑलमोस्ट दुपारची वेळ आहे, मला 11:30-12 वाजलेत, पण दक्षिण मुंबईत तेवढी रहदारी पण नाही आहे. आणि लालबागचा प्रसिद्ध असा लालबागचा राजा, या काळ्या पिवळ्या टॅक्सी, त्यांची जी जुनी प्रीमियर पद्मिनी होती ना, तिचा हेच वेगळा होता रुबाब, आणि त्याच्यामुळे एक वेगळं हे वाटायचं मुंबईला. पण अजून इथे काळ्या पिवळ्या टॅक्सीज आहेत म्हणा. ह्या सगळ्या जुन्या हाऊसिंग डेव्हलपमेंटच्या बिल्डिंग्स, हाऊसिंग बोर्डाच्या.
It sound right, boy.
आता इथून आपण चालत चालत जाऊ श्रॉफ बिल्डिंगच्या नाक्यावर.
Check the mic and make sure it sound right, boy.
इथे बरीच अशी रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकानं आहेत, छोटी छोटी वडापावची, उसाचा रस. हा आहे मुंबईचा वडा सम्राट. इकडे सगळे असेच आहेत, लालबागचा राजा, गणेश गल्लीचा राजा, तो मुंबईचा राजा, चिंतामणीचा राजा. इकडे उजव्या हाताला वळल्यावर आपण इथे राईट साईडला वळलो की चिंतामणीचा राजा येतो, समोर लालबागचा राजा.
It sound right, boy.
ही श्रॉफ बिल्डिंग आहे आणि या श्रॉफ बिल्डिंगमध्ये हे तबल्याचं दुकान आहे, दामोदर दास आणि कंपनी. हा बघा लालबागचा राजा आहे ना, इकडूनच जातो विसर्जनाला. समोर आपण ह्या रस्ता क्रॉस केला की आला लालबागच्या राजाला आलो. जरा मी रस्ता क्रॉस करून घेतो.
It sound right.
ही चिवडा गल्ली, आता आपण आलो चिवडा गल्ली. ह्या पूर्ण गल्लीमध्ये चिवड्याची आणि अशी स्नॅक्सची दुकानं आहेत, फरसाणची वगैरे. आणि ही बघा, ही मसाला गल्ली, हीच लालबागच्या इथून सरळ आपण गेलो की लालबागचा राजा आला.
पुढच्या गणपतीला नक्की इकडे व्हिडिओ बनवणार मी लालबागच्या राजाचा. गणेश गल्लीच्या आपलं गणपतीच्या दिवसामध्ये फुल धमाल असते इथे. गणपतीच्या दिवसात फुल धमाल असते. 10 दिवस तुफान राडा. आणि इकडच्या मुलांना पण भरपूर म्हणजे त्यांची वट वेगळीच असते गणपतीच्या दिवसात.
It sound right, boy.
आणि हा मार्केट आहे आतमध्ये गल्लीत शिरल्यावर इथे बरीच अशी ही दुकानं आहेत, भांड्यांची, प्लॅस्टिकची, अगरबत्ती वगैरे यांची सगळी दुकानं आहेत इथे. खूप मोठा मार्केट आहे. गणपतीच्या वेळेला तर फुल ऑन असतं आहे.
लास्ट कितना लोगे बोल? अब एक चीज।
ही बघा, ही चिवडा गल्ली आणि या चिवडा गल्लीत ही सगळी फरसाणची दुकानं आहेत. सगळी भैया लोकांची दुकान. खूप मोठे मोठे इथं टॉवर्स पण उभे राहिलेत. बरेच टॉवर झालेत आता ह्या एरियामध्ये. पहिल्या चाळींचं होतं हे लालबाग आणि परळ, लालबाग परळ सगळीकडे चाळी होत्या. आता पूर्ण एरियामध्ये सगळे टॉवर आणि टॉवर, आणि जास्त करून टॉवरमध्ये मारवाडी लोकं भरपूर राहतात तिथे. आणि असं म्हणतात आता काय ते राजकारण आहे, मराठी लोकांना एंट्री नाही, नॉनव्हेज खाणाऱ्यांना एंट्री नाही.
परिस्थिती कठीण आहे मराठी माणसाची. हे बघा, ही सगळी चिवड्याची दुकानं आहेत, ही सगळी चिवड्याची दुकानं आहेत. तो चिवडा तुम्हाला आठवत असेल, पहिला कुठलाही प्रोग्राम असलं, साखरपुडा, बारसं, काही फंक्शन असेल तर हा चिवडा असायचा, तिखट गोड.
सगळ्या दुकानांमध्ये तुम्ही बघितलं ना तर सगळे भजी आहेत.
ही पेपर डिश असायची, तो चिवडा आणि त्याच्यामध्ये कडक बुंदीचा लाडू. आजकाल सगळं बदललं आहे, आजकाल प्रत्येक फंक्शनला बुफे. हे बघा ना, याने काय दुकान भरून ठेवलं आहे, पूर्ण फरसाणचं दुकान आहे. हे बघा, हा जो मैदान दिसतोय ना, ह्या मैदानामध्ये लालबागच्या राजाच्या वेळेला मंडप बांधला जातो इथे. आणि इथे ओव्हरनाईट वगैरे स्टे होतो ना, म्हणजे पूर्ण लाईन 24 तास चालू असते ना ती नवसाची, तर ती इथे स्टॉप करतात रात्री, म्हणजे त्यांना आराम विराम करायचा असेल ते म्हणजे कंटिन्यू चालूच असते. पण इकडे तो मोठाच्या मोठा मंडप बांधला जातो, तो बाहेरून कळत नाही आपल्याला. बाहेरून तर पूर्ण लाईन असते, त्याच्यामुळे कोणी आतमध्ये वगैरे जाऊ शकत नाही, चिक्कार गर्दी असते इथे. आणि इथे लालबागला भरपूर मसाल्याची दुकानं आहेत, सगळे मसाला बनवणारे इथेच आहेत. आणि मला वाटतं mumbai, thane, mumbai, डोंबिवलीवरून इथे लालबागला मसाले बनवायला येतात लोक. मसाल्यांसाठी खूप फेमस आहे.
सगळे मी बघितले ना पूर्ण.
आता खूप भूक लागली आहे, तर आता थोडी पोटपूजा करायला जाऊया. तर इथे फेमस एक दुकान आहे, तुम्हाला आता गेल्यावर कळेलच.
पुढे असेल मी तिथे पुढे आहे इथे. भायखळा अजून लांब आहे.
हा बघा, इथून पुढच्या मला वाटतं पुढचा आपण लेफ्ट मारला ना तर अटल सेतूला जातो आणि सरळ भायखळा VT station, Atal Setu तो डायरेक्ट पनवेलला निघतो. हे बघा ना, केवढं मोठं फटाक्यांचं दुकान आहे. मला वाटतं वर्षाचे 12 महिने फक्त फटाक्याचं होलसेलर आहे. आणि आता आलो आहे आपण आनंद भुवन, मिसळीचा आनंद घ्यायला. मनपसंत मिसळ 1954 पासून, 1954 पासूनचं हे दुकान आहे. मी याच्या पहिले पण इथे बऱ्याच वेळेला मिसळ खाल्ली आहे. तर ही आनंद भुवनची खूप फेमस मिसळ आहे, तुम्ही बऱ्याच यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल. आणि मी एक मुंबईमध्ये मार्क केला ना, खूप स्वस्तात मिळतात अजून खायच्या वस्तू. तर हा असा रस्ता आहे. ही सफेद वाटाण्याची मला वाटतं भाजी आहे, पाव, लिंबू, कांदा आणि एक चटणी येते. हे बघा, ही लाल कलरची दिसते ना ही चटणी. आता आम्ही बटाटा वडा मागवला, कांदा भजी आणि मिसळ. पण मिसळ इतकी चविष्ट होती ना. आणि अजून एक सांगायचं झालं ना तर तुम्हाला अनुभव येईल की मिसळ खाल्ल्यावरती ढासत नाही नंतर. तर एकदा तरी ह्या मिसळीचा तुम्ही आनंद घ्या. खूप सुंदर मिसळ लागते. मी तर म्हणतो ना, लोकं म्हणतात बाकीच्या मिसळी ह्या ठाण्याला वगैरे ती जी मामलेदारची मिसळ, त्याच्यात काही राम नाही आहे. तुम्ही एकदा ही मिसळ खाऊन बघा. हे बघा, हे त्याचं मेनू कार्ड आहे. आणि इथे बघा ना, ही कोकची बाटलीसुद्धा काचेची मिळते.
नंबर 1
ती तिथे आपल्या इकडे म्हणजे बाकीच्या ठिकाणी मला वाटत नाही मिळते की नाही. काही कमेंटमध्ये लिहून सांगा की बाकीच्या ठिकाणी काचेच्या बाटल्या आता मिळतात का अजून. पण मिसळ खूपच सुंदर होती, खूप चविष्ट मिसळ होती.
हाँ, ऊपर से नको खाऊ.
आणि वडा उसळसुद्धा मिळतं इथे. ही चटणी आहे ती कांदा लसणाची चटणी आहे.
आणि इकडचं एक फेमस
खूप छान मिसळ होती.
बेटा. हाँ.
हे मालक आहेत आनंद भुवनचे.
ह्या बघा, ह्या जुन्या चाळी अजून लालबागमध्ये अस्तित्व आपलं टिकवून आहेत. लालबाग परळ साईडला अजूनसुद्धा आहेत. म्हणजे कमीत कमी मला वाटतं ह्या इंग्रजांच्या काळातल्या बिल्डिंगी असतील. 60-60, 70-70 वर्ष झालेली आहे त्या बिल्डिंगना. ही कुठली दिग्विजय मिल कंपाऊंड. पण मला असं वाटतं ना मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये कळवा, मुंबईचं जे असं म्हणतात ना हेरिटेज, ते ह्या चाळींमुळेच आहे. आता टॉवर आल्यानंतर पूर्ण मुंबईची जी शान आहे ती निघूनच जाईल. सगळे उंच उंच टॉवर, सगळे उंच टॉवर. आता त्या दिवशी मी शिवाजी पार्कला गेलेलो, बघितलं तर शिवाजी पार्कचं आपलं हेरिटेज निघूनच जाणार आहे. कारण ते शिवाजी पार्कला त्या 2-2 माळ्याचे, 3-3 माळ्याचे बिल्डिंगमुळेच खरं रूप होतं. आणि आता पूर्ण टॉवर झालेत पूर्ण. कोणी सुरुवात केली वगैरे सगळं तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा ना, थोडं इमॅजिन करा की शिवाजी पार्कच्या त्या मैदानाच्या सभोवताली सगळे टॉवर असतील 50-50, 60-60 माळ्याचे, 40 माळ्याचे, आणि त्याच्यामध्ये ते मैदान. ही एक मुंबईची जी शान आहे, आता बघा ना, ही बिल्डिंग काय वाटते जुन्या कॉमन गॅलऱ्या, जे खरोखर लालबाग परळ दादरला राहिलेले आहेत मराठी लोकं, त्यांनाच माहिती असेल की इकडची काय एक म्हणजे काय मिजास होता लालबाग परळचा. पण मी बघितलं मराठी माणूस इथे खरंच नामशेष झालेला आहे. जास्तीत जास्त इथे UPवाले आहेत, परप्रांतीय आहेत, भैये आहेत, सगळे UPवाले आहेत इथे. आणि मला तर असं पर्सनली वाटतं पुढच्या एक 20-25 वर्षामध्ये पूर्ण त्यांचं इथे राज्य येईल. तर मित्रांनो, आता मी परत रिटर्न चाललेलो आहे. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हे बघा तबल्याची दुकानं जशी मी म्हणालो तसं. आणि अजून एक तुम्हाला मित्रांनो विचारायचं होतं, एक कमेंटमध्ये तुम्ही कळवा, ह्या सगळ्या स्टेशन्सची नावं सध्या बदलत आहेत. जसं एल्फिन्स्टन रोडचं नाव प्रभादेवी केलं, तर आता करी रोडचं का चिंचपोकळीचं नाव बदलत आहेत माहिती नाही, पण असं ऐकायला आलं की लालबाग करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की लालबाग करायला हवं की नको? तर ते कळवा कमेंटमध्ये, तुमचं त्याच्याबद्दल काय मत आहे.
लालबागची आपली एक वेगळी शान आहे आणि लालबागच्या राजामुळे तर ही शान कोणाची, लालबागच्या राजाची, तर ऐकल्यानंतरच खरंच. पण तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल मित्रांनो, गणपतीच्या वेळेला इथे फुल धमाल असते, फुल 10 दिवस धुमशान असतं. ही बघा, ही श्रॉफ बिल्डिंग पहिले ना हे असं बघा वरती दिसतंय तरी तुम्हाला खाली, पहिले असं प्रत्येक खिडकींना पहिले अशा ग्रिल नसायच्या. हे आजोबा झोपलेत, आराम करतायत बघा. हे फक्त मुंबईमध्ये होऊ शकतं. आणि तुम्ही बघताय बघा मुंबईची पूर्ण खराब आहे या थंडीमध्ये. लांब दिसतंय बघा, अजून धुकं आहे वरती दिसलं तर. ही गोल बिल्डिंग ही सुद्धा खूप फेमस आहे चिंचपोकळीला. कशी बिल्डिंग बांधली आहे बघा ना, ही सुद्धा खूप जुनी बिल्डिंग आहे. आणि तुम्ही बघताय आता प्रत्येक विंडोमध्ये ग्रिल्स आहेत आणि AC आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अशा रीतीने हा व्लॉग आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि माझा हा व्लॉग संपवतो. जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. ते बघा लांब बघा, ती हवा बघा किती खराब आहे, काही दिसतच नाही आहे लांबचं.
पकड ना आता, काय गाडी खाली असेल तर पकड ना. हां, मग माझ्यामध्ये बसायला जागा असेल. माझे हेडफोन पण काय झालं?